तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नविन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे वांघाटाची रेसिपी. तर मित्रांनो वांघाटाची रेसिपी अशी खूप सोप्या पद्धतीने मित्रांनो बनवता येते. तर मित्रांनो हे वांघाट आपल्याला फक्त माळरानामध्येच भेटतात आणि तेही पावसाळ्यामध्येच मित्रांनो असतात. तर या वेळेसच आपल्याला हे वांघाट सापडतात. तर आम्ही घेऊन आलो आहे आज वांघाटा रेसिपी बनवायची आहे. तर मित्रांनो हे वांघाट आपल्याला शिजायला टाकण्याआधी हे वांघाट आपल्याला बारीक करावे लागतात. तर ते आम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर मित्रांनो बारीक केल्यानंतर आपल्याला शिजायला टाकायचे आहेत. तर मित्रांनो ही रेसिपी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की वांघाटाची रेसिपी कशी बनवायची. तर अशा प्रकारे मित्रांनो वांघाटाची रेसिपी बनवल्यास खूप टेस्टी होते. तर चला मित्रांनो आपण आता वांघाटाची रेसिपी बनवायला करूया सुरुवात. हा घेतलेला आहे खलबत्ता. तर मित्रांनो खलबत्त्यामध्येच आज वांघाटं बारीक करायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो वांघाटं असतात. त्याला असलेला डेट काढून टाकायचा आहे बारीक करण्याआधी. तर हे असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे बारीक करायचं आहे खलबत्त्यामध्ये. मित्रांनो हे कडक असतं त्यामुळे आपल्याला खलबत्त्यामध्येच बारीक करावं लागतं किंवा आपण पाट्यावरती सुद्धा बारीक करू शकतो. तर असं आपल्याला हे सगळं वांगाटं बारीक करून घ्यायचे आहेत. मित्रांनो काही लहान तर काही मोठे वांगाटं असतात. तर हे सगळे आता आम्ही बारीक करून घेणार आहोत. तर मित्रांनो वांगाट आता बारीक करून झालेले आहेत खलबत्त्यामध्ये. तर शिजायला टाकण्याआधी आपल्याला हे वांगाटं चांगले धुवून घ्यायचे पाण्याने. तर मित्रांनो हे वांगाट आता आपल्याला धुवून घ्यायचे चांगले. हे खूप कडू असतात त्यामुळे आपल्याला हे वांगाटं धुवून घ्यावे लागतात. तर हे कारल्यासारखे कडू असतात त्याच्यामुळे आपल्याला हे वांगाटं धुवून घ्यायचे आहे चांगले. तर असे पिळून घ्यायचे आहेत, त्यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे.
तर हे वांघट आपल्याला दोन वेळेस धुवून घ्यायचे आहेत. तर दोन वेळेस असे पाण्याने स्वच्छ धुवायचे आहेत, म्हणजे त्याचा कडूपणा एकदम निघून जाईल. तर हे खूप कडू असतात, त्याच्यामुळे आपल्याला दोन वेळेस शिजायला टाकण्याआधी आपल्याला दोन वेळेस चांगले स्वच्छ धुवायचे आहेत. तर आता वांघाटे दोन वेळेस धुवून झालेले आहेत. तर आता हे टाकायचे आहे शिजायला. तर पातेल्यामध्येच आम्ही शिजवून घेणार आहोत. तर आता शिजण्यासाठी टाकायचं आहे त्यामध्ये पाणी. तर पाणी मित्रांनो बरंच लागतं आपल्याला शिजण्यासाठी, कारण मित्रांनो ते खूप कडक असतात, त्यामुळे जास्त वेळ लागतो शिजायला. तर एवढं पाणी ठेवलेलं आहे त्यामध्ये. तर आता लगेच चुलीवरती ठेवायचं आहे. तर आता हे बराच वेळ आपण शिजवून घेऊ. तर मित्रांनो बघू शकता वांगाटे आता शिजलेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये टाकायला आपल्याला कांदा कापायचा आहे. तर मित्रांनो हा कांदा एकदम बारीक चिरून घेणार आहोत आम्ही त्यामध्ये टाकायला. तर त्यामध्ये टाकायचे दोन कांदे. तर हे दोन्ही कांदे पण एकदम बारीक चिरायचे आहेत. तर आता असे आपल्याला एकदम बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आमचा कांदा एकदम बारीक चिरून झालेला आहे. तर बघू शकता एकदम मऊ झालेले आहेत. तर आता हे उतरून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो वांगाटे शिजल्यानंतर त्यामध्ये परत आपल्याला गार पाणी टाकायचं आहे. तर हे आपल्याला पुन्हा एक वेळे धुवून घ्यायचे चांगले. तर आता हे थोडे गार झाल्यानंतर धुवायचे आहेत. तर गार झाल्यानंतर आता हे पुन्हा आपल्याला पिळून घ्यायचे आहेत. तर आता हे चांगले दाबून पिळायचे आहेत, म्हणजे त्यामधला सगळा पाणी निघून जाईल.
मित्रांनो हे खूप कडू असतं, त्याच्यामुळे आपल्याला दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचे चांगले. तर शिजल्यानंतर एक वेळेस असे चांगले धुवून पिळून घ्यायचे आहेत. तर पातेल्यामध्येच आता कांदा तळून घ्यायचा आहे चांगला तेलामध्ये. तर आधी तसाच कांदा टाकलेला आहे. तर आता त्यामध्ये टाकायचं आहे तेल. तर तेलामध्ये हा कांदा चांगला तळून घ्यायचा आहे. तर मित्रांनो कांदा आता तळून झालेला आहे. तर त्यामध्ये आधी टाकायचं आहे मीठ आणि त्यामध्ये लगेच मिरची पावडर टाकायची आहे. तर मिरची पावडर टाकल्यानंतर हे थोडा वेळ हलवून घ्यायचं. तर आता लगेच आपल्याला वांगाटं टाकून द्यायचे आहे त्यामध्ये. तर वांगाटं त्यामध्ये टाकल्यानंतर तर हे आपल्याला थोडा वेळ गरम करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता बराच वेळ झालेला आहे. तर आमचं वांघटाची भाजी आता तयार झालेली आहे. बघू शकता खूप भारी अशी वांघटाची भाजी तयार झालेली आहे. तर एकदम सुकी भाजी बनवलेली आहे. मित्रांनो वांघटाची भाजी आपल्याला सुकीच बनवावी लागते. तर बघू शकता खूप भारी अशी एकदम सुकी तयार झालेली आहे. तर मित्रांनो कांदा घालून खूप भारी अशी वांघटाची भाजी तयार होते. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आमची भाजी बनवलेली आहे. तर मित्रांनो ही वांघटाची भाजी आपल्याला सुकीच बनवावी लागते. तर सुकी कांदा घालून बनवल्याने खूप टेस्टी होते. तर तर मित्रांनो हे वांगाटं तुम्हाला माहिती नसतील की कुठे भेटतात, ते स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता व्हिडिओ बनवलेला आहे की वांगाटं कुठे आणि कसे सापडतात. तर आम्ही हे वांगाटे आणलेले आहेत. तर तो व्हिडिओ इथे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, तर त्यावरतीच क्लिक करून तुम्ही नक्की तो फुल व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा माहिती भेटेल की वांग वांगाटे कुठे सापडतात ते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या असेच नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.